नमस्कार, जय हिंद. मी दिलीप हरिभाऊ बर्गे, सातारा लोकसभा साठी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. भारतीय जवान किसान पार्टीच्या या माध्यमातून मी अर्ज भरलेला आहे. तरी सर्व आजी माजी सैन सैनिकांना व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की मला बहुमताने निवडून द्यावं आणि जे काय पुढं आपले अडचण अडीअडचणी येतील ते मी चांगल्या प्रतीने सॉल्व करण्याचा मी प्रयत्न करेन.
सातारा माजी सैनिक सातारा जिल्ह्यात जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्याची दूर अवस्था बघून आम्हा सैनिकांना असे भासू लागले आहे की आपला एक खासदार सातारा जिल्ह्यातून दिल्लीमध्ये जाऊन सातारा जिल्ह्यासाठी रात्रंदिवस काम करेल. त्यामध्ये आमच्या पार्टीचा एम सातारा जिल्ह्यामध्ये केंद्रीय विद्यालय या मिलिटरी स्कूल आणण्याबाबत, सातारा जिल्ह्याचा पर्यटनाचा विकास करण्याबाबत, सातारा जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार देणे हेतू और सातारा जिल्ह्यातील जे आजी माजी सैनिक आहेत त्या सैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी माझा हा उमेदवार अत्यंत प्रामाणिकपणे आपली सेवा करेल.
गाव पातळीवरती भरपूर काही कामं चांगली केलेली आहेत आणि गावामध्ये सै आजी माजी सैनिक संघटनेचे ते अध्यक्षसुद्धा आहेत, तर त्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे चांगला ह्या गोष्टीचा. आणि आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये सैनिक स्कूल आहेच, केंद्रीय विद्या विद्यालयाची जरूरत आहे, ते परत हे मिलिटरी हॉस्पिटलची जरूरत आहे. ह्यासाठी काही भरपूर काही सुविधा आहेत, त्या त्यासाठी आम्ही आमचा उमेदवार उभा करत आहोत.